Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
मी ओबीसीतून आरक्षण घेणार आहे, माझा मराठा समाज घेणार. ते काय म्हणतायत काय नाही, त्या मराठ्यांच्या मनातही ते बसले होते, परंतु आता ते नवीन काय काढायला लागले काहीच कळायला नाही आम्हाला.
प्रकाश आंबेडकरांचा तुम्ही नेहमीच आदर करता, परंतु त्यांनी एक खळबळजनक विधान केले की कुणबी मराठा यांच्यापासून सावध राहा. विधिमंडळ सभागृहात एकशे नव्वद कुणबी मराठा आमदार असून केवळ अकरा ओबीसी आमदार आहेत, त्यामुळे ओबीसी आरक्षणाला शंभर टक्के धोका आहे.
कोण म्हणले?
prakash ambedkar साहेब.
बरं, नाही हरकत नाही, मी ओबीसीतून आरक्षण घेणार आहे, माझा मराठा समाज घेणार. ते काय म्हणतायत काय नाही, त्यांचं उत्तर काय आम्ही कधी दिलं नाही, देणार बी नाही. त्यांनाही आम्ही प्रत्येक वेळेस त्यांचा आदर करतो. समाजाने केला, समाजही त्यांचा आदर करतोय. मराठा समाज सर्वसामान्याच्या मराठ्यांच्या मनातही ते बसले होते, परंतु आता ते नवीन काय काढायला लागले काहीच कळायला नाही आम्हाला. परंतु मी मात्र सगळ्या जाती धर्माच्या गोरगरिबांची सत्ता आणावी असं मला वाटतंय आणि मी पाटणा थोपटून घेत, पण गोरगरिबाचं कल्याण होईल असंच मी पाऊल उचलतोय आणि सगळ्या जाती धर्माला शंभर टक्के मी गोरगरिबाला न्याय देईल याची मला आशा आहे. आणि मी सगळ्या जाती धर्म.